अमरावतीच्या हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये खुलेआम चाललेल्या अवैध दारू विक्रीचा पर्दाफाश करण्यात आला आहे. 27 जुलैच्या रात्री नांदगावपेठ पोलिसांनी केलेल्या कारवाईत एका हॉटेलमध्ये ग्राहक खुलेआम दारू पित असताना पकडले गेले आहे. परंतु हा केवळ एक अपवाद आहे की अमरावतीत अनेक ठिकाणी असाच प्रकार सुरू आहे.
रविवार 27 जुलैच्या रात्री 9 ते सोमवार 28 जुलैच्या सकाळी 9 वाजेपर्यंत नांदगावपेठ पोलीस स्टेशनमध्ये नाईट ड्युटी ऑफिसर म्हणून कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक राजेश वाकडे यांना एक गोपनीय माहिती मिळाली. ती म्हणजे amravati येथील हॉटेल वुड्स रॅलिश रहाटगाव येथे काही लोक दारू पित आहेत. या माहितीच्या आधारे पंच आणि पोलीस रात्री 11 वाजता हॉटेलवर पोहोचले. हॉटेलच्या आतमध्ये 6 इसम काचेच्या ग्लासमधून दारू पित असल्याचे त्यांना आढळून आले. विशेष म्हणजे टेबलावर ब्लेंडर प्राईड कंपनीची 750 मिलीलिटरची विदेशी दारूची बॉटल ठेवलेली होती. पोलिसांच्या निदर्शनास आले की हॉटेलचा मालक आपल्या ताब्यात असलेल्या हॉटेलमध्ये ग्राहकांना दारू पिण्यासाठी जागा उपलब्ध करून देत होता. पोलिसांनी हॉटेल वुड्स रॅलिशचे मालक नितीन तायडे वय वर्ष 45 यांना फोन करून या कृत्याबाबत विचारणा केली असता त्यांनी कोणतेही समाधानकारक उत्तर दिले नाही. यावरून हे स्पष्ट होते की हॉटेल मालक नितीन तायडे यांनी आपल्या हॉटेलमध्ये ग्राहकांना दारू पिण्यासाठी जागा दिली होती. पोलीस उपनिरीक्षक राजेश वाकडे यांनी maharashtra दारूबंदी कायद्याच्या कलम 68 नुसार गुन्हा नोंद केला. ही घटना केवळ एक उदाहरण आहे की amravati शहरात अशी अनेक हॉटेल, रेस्टॉरंट आणि ढाबे आहेत जिथे सर्रासपणे अवैध दारू विक्री केली जाते. अनेकदा असा संशय व्यक्त केला जातो की पोलिसांच्या आशीर्वादाशिवाय हे सगळं शक्य आहे का? ही एक गंभीर बाब आहे ज्यावर तातडीने लक्ष देण्याची गरज आहे.
अमरावतीतील एका हॉटेलमध्ये चाललेल्या अवैध दारू विक्रीची धक्कादायक कहाणी आपण बघितली आहे. प्रश्न असा आहे की अमरावतीत अशी किती ठिकाणे आहेत जिथे खुलेआम कायद्याचे उल्लंघन सुरू आहे आणि यावर प्रशासन कधी कठोर पावले उचलणार?